तो चलिए शुरू करते हैं.
Welcome back मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगवर. आणि आज वार शुक्रवार, म्हणजेच आपल्याला सुट्टी. आणि सुट्टी असल्यावर आपण कुठे राहतील, घरात राहणार नाही. तर बघू आता दुपारच्या भाजीसाठी पहिले मटण आणू. आणि आज अं, आमच्या मनसे, आता तुम्हाला माहिती असेल की विधानसभेची निवडणूक आहे, तर आपल्या मनसेचा जो उमेदवार उभा आहे त्यासाठी आपल्याला प्रचाराला पण जायचं आहे संध्याकाळी. ते पण तुम्हाला दाखवतो की आपल्या पास्थळ गावामध्ये कसे आपण प्रचार करतो. तसेच आपण पहिले बोलायचे की राजसाहेब ठाकरे उभे नाही राहत, बट आता उभे राहिले तर मराठी माणसांनी आपल्या मराठी लोकांसाठी थोडी मदत करा आणि त्यांना पुढे न्या, कारण की ते नाही येणार मग आता एवढं वर्ष बोलून फायदा नाही की जे आपल्या लोकांसाठी ते झटले, आपल्या लोकांसाठी ते भांडले, परंतु आज उभे राहून सुद्धा ही आपल्या लोकांना ते दिसत नाही, तर मग अजून काय बोलायला अर्थच नाही मिळत. ट्यूब ट्यून राहा संध्याकाळपर्यंत प्रचार विचार आपण दाखवू आणि बघू. बाबू पण येणार आहे, बिट्टू पण येणार आहे, चिंचन बिंचनला जाऊ आपण. आणि हा हऱ्या धंदा आहे भुजिंगचा, आपण करतो वडापावचा धंदा पण आहे बघा. हऱ्या
तू खातो का?
हऱ्याच्या बाबाचं दुकान ते सगळीकडे नाही ना, मी नाही, तू खा.
हा, चल. तू खातो का वडापाव?
आपण जाऊ आता समोसा खाऊ. बाकी आपल्याबरोबर नीट राहा, दाखवतो तुम्हाला कसं आहे. बघा आता खात खात गाडीवर बसेल. पेमेंट केला का रे?
त्यांना झालं.
आम्ही इकडे आलो वेल्डिंग वाल्याकडे आणि हऱ्याचा भुजिंगचा धंदा आहे, तुम्हाला माहिती तर असेलच. तर हो इकडे आता शेगडी बनवायला दिलेली आहे.
वो बीच में चला जाएगा.
हे बघा, यावर भुजिंग बनते.
ये भी मजबूत डाल दिया ना.
हे बनेल त्यावरच आपण भुजिंग खाऊ. भुजिंगचा टेस्ट पण भारी असतो, तुम्हाला दाखवेल मी. आज रात्री दुकान चालू आहे, दुकान दाखवतो त्याला किती गर्दी असते न भाईजी किती भुजिंग मध्ये वट आहे. इकडे आले तर आपण आता आत्याकडे पास्थळा यश पाटील आपण बोललेलो बघा, मागच्या ब्लॉग मध्ये यश दाखवलं माझ्या आत्याच्या बरोबर त्याच्याकडे. हा तुम्ही घर बघू शकता. आणि आता मध्ये पण आहे, बट यश झोपला म्हणून मी जात नव्हता, मला कंटाळा एकटं जायला. इकडे आलाय मी कारण आपला काम होता आणि कारण की यांच्याकडे वायफाय आहे, तर मग इकडे यायला लागते मला. वायफाय लावायला काय नाही, बट कोणती महिन्याचे सहाशे रुपये भरेल वेड्यावाने, परत रिचार्ज सहाशेचा, त्यापेक्षा जे आहे ते राहून दे, चांगलं चाललंय. कारण की कसं यांच्याकडे वायफाय आहे तर मग यायला लागते. काम असतात लॅपटॉपवर आमचं पण. वायफाय लावायला काय नाही, मग कोण ते सहाशे रुपये महिन्याचे घालवेल वेड्यावाने. ते मोबाईलचा रिचार्ज मार, तो वायफायचा रिचार्ज मार, तो माझा छोटा भाऊ आहे त्याचा रिचार्ज मार, त्यापेक्षा राहून दे जे चाललंय ते. किती लांब आहे आता जरा इकडून येऊन मग करायचं, मी थोडी ना नाही बोलणार आहे.
इकडे काम सध्या तरी मी शिकत आहे. ज्या दिवशी सक्सेसफुल यामध्ये त्या दिवशी तुम्हाला दाखवून की काम कशाला आहे इकडे. सध्या ते स्टार्टिंग आहे. आणि इकडे आपण आलेले आहेत अं, एका ठिकाणी. तिकडे पोरं आम्हाला चुत्या बनवून बसलेत पार्टीला. एक जण बोलतो मंडप बांधायला आलाय, तर एक जण बोलतो घरी आलाय आता तो.
घरी गेला.
असे चुत्या बनवून बसले. आता काय घेऊन बसले ते दाखवू नाही शकत, पण तुम्हाला तोंड दाखवतो कोण कोण आहेत ते. आम्ही इकडे आलेले आणि इकडे पताडू पडलाय. हा बघा, हे बघा कसं उडत नाही, उडता येत नाही. मला पकडायला घाबरे वाटतंय. जर आमचे तो भुजिंगवाला मित्र असेल ना खरा, तो पकडला असता, पण तो नाही माहित, माझ्या बाजूलाच पडला. बघू शकता तुम्ही.
भाऊ, तू पकड पकड का जरा.
Welcome back guys. आणि आपण आता आलेले आहेत घरी. आता बसला बसला कंटाळा आलाय, तर करू तो करू काय. आपला छोटा भाऊ आहे, त्याला उठवू, त्याची जरा मस्ती करू. हे बाबा झोपलाय. भाई भाई एवढा झोपेन रे, उठ उठ ना, चल ना खेळू,
झोपतो मी.
नंतर झोप चल. ए भाई भाई रात्री मी चालला,
रात्री खेळू, रात्री खेळू. उठेल.
चल लवकर.
पुणे.
अशाच प्रकारे आपण त्याला उठवलेलं आहे आणि आपण आता खे- खेळू.
पुणे.
आम्ही इकडे आले आहेत बँकेत पैसे टाकायला. आता जाऊ मनसेच्या ऑफिसला आणि मग प्रचाराला सुरुवात करू. पैसे रिटर्न आले, हे जात नाही, जेवढे जातील तेवढे जाऊन दे. आणि आपण आता जाऊ मनसे ऑफिसला. अं, तुम्ही प्रचार प्रचार बघू शकता तुम्ही. प्रचार हे सगळं प्रचाराच्या गाड्या आहेत. संध्याकाळी आपल्याला नसेच प्रचाराच्या गाड्या निघणार आहेत. आणि तशीच पब्लिक आपल्याला सपोर्ट करा, आपल्याला नको राजसाहेबांना सपोर्ट करा, त्याशिवाय आपला महाराष्ट्राचं काय होणार नाही. दाखवतो ऑफिस कसं आहे आमचा. हा बॅनर लावलाय तिकडे, आपला मनसेचं ऑफिस आहे. बॅनर लावलाय कारण की आचारसंहिता लागलाय, नंतर प्रॉब्लेम होईल थोडूसा, म्हणून हे केलेलं आहे. हा त्याला बॅनर लावलाय. अरे आपले चाचा, चाचा हाय करो. हा ठीक आहे, हा ठीक आहे. आणि आपण आता जाऊ मनसेच्या ऑफिसला. तिकडे काय आहे, दादा बिदा असतील, विशाल दादा वगैरे, त्यांच्याशी बोलून घेऊ. आणि हा भाविक भाविक राऊत. त्यामुळे आता निवडणुका जसे जवळ येतील तसे तसे आमच्या रात्रीची झोप पण जाईल. खरं तुम्ही एकच काम करा, सपोर्ट करा रेल्वे इंजिनला. माणसाला नको, आपल्या मराठी जातीला तरी सपोर्ट करा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
आणि संध्याकाळच्या प्रचारासाठी आपण झेंडे घेऊन जातो ना पाचशे गावामध्ये.
जय माताजी.
आता आपण चाललो इकडे पोहोचलो आणि आपला
काय मसाला पोरं भेटू
आणि हे बघा झेंडे आणि हा बघा उभा आहे
मला मला नाही मिळाला तुला जा लागेल.
आता भिडणार जरी आलो तुफान, नव्यात मान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान, भगव्याची शान राखणार. एक सोनेरी पान रे, लाख जीवांचा प्राण रे, जय भवानी.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आम तो पत्ता करतो गुल हो, हो तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
अभिन जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि आपला उमेदवार आहे शैलेश भुतकडे बोईसर विधानसभेमध्ये, तर प्रचंड बहुमताने त्याला विजय करा आणि आपल्याला पुढे न्या.
आणि मराठी माणसं.
घासून नाही.
आणि आता आणि इकडे आम्ही आता भवानी माता परत आलेलो आहे. गावात आपण केलेला सगळ्यांना प्रचार केलेला आहे. आता आपण नाक्यावर जाऊ प्रचार करायला आणि तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय आहे. हा आपला एडिटर आहे आणि हा कोणता मेत पण येथून आलेला आहे आपला मंत्री आणि हा नगरचे उपाध्यक्ष.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आणि इकडे आम्ही आता पोहोचले बाबूच्या घरी आणि आमची पोरं. पण आता बस बंद करतो व्लॉग मी, कारण की बंद करतो आता व्लॉग मी, कारण की चार्जिंग संपलेली आहे माझी आणि आपलं कृतिक चार्जिंग संपलेली आहे.
ए भाई, मेरे को लेना भाई.
काय असेल इंटरेस्टिंग तर मी दाखवेल तुम्हाला.
नमित धवन.
भेटू आता पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye. आणि मला प- मागच्या व्लॉग मध्ये मी विसरला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला पुढे ना. आणि आपला एडिटर वाटतो आजच्या आज एडिट करून देईन व्हिडिओ. आणि यो आपला बॅट घेऊन देणार होता, वर्ष झाले दोन, पण बॅट आली ना. देणार का तरी?
देणार देणार.
बोल, लाईक शेअर Subscribe
आमची इन्स्टाची आयडी सांगा.
like share subscribe करा.
आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लवकर करा शेअर आणि मला पुढे ना.